आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय टपाल म्हणजेच पोस्ट ऑफिसच्या ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो,
पोस्ट ऑफिसच्या योजनांवर बहुतांश जनतेचा विश्वास असतो व पोस्टात ग्राहकांचे पैसे अधिक सुरक्षित राहतात, कारण post office हे केंद्र सरकारच्या अंतर्गत येणारे डिपार्टमेंट आहे.
अशातच इंडियन पोस्ट ऑफिसने आपल्या काही नियमात मोठे बदल केले आहेत. तुम्ही पोस्ट ऑफिसच्या कोणत्याही लघु बचत योजनेत पैसे गुंतवले असतील तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. तुम्ही बचत योजनेच्या 3 वर्षाच्या मुदतीनंतर देखील खाते बंद केले नसेल तर तुमचे लघु बचत खाते बंद केले जाऊ शकते, म्हणजेच गोठवले जाऊ शकते आणि अशा खात्यांशी संबंधित सर्व व्यवहारांवर बंदी घातली जाऊ शकते. अशा स्थितीत बँकेप्रमाणेच खातेदारांना त्यांची खाती पुन्हा चालू करण्यासाठी आवश्यक कागदपत्र सादर करावी लागतील. गुंतवणूकदाराच्या पैशांच्या सुरक्षेसाठी हे महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. डाक विभागाने 15 जुलै रोजी एक आदेश जारी करून हे नवीन नियम लागू केले आहेत. अनेकदा असे दिसून येते की पॉलिसी मॅच्युअर झाल्यानंतरही खातेधारक अनेक वर्ष त्यातील पैसे काढत नाहीत किंवा ते खाते बंद देखील करत नाहीत. अशा बंद व निष्क्रिय खात्यांमध्ये फसवणुकीचा धोका अधिक वाढतो. पोस्टाच्या खातेदारांना अशा संभाव्य धोक्यांपासून वाचवण्यासाठी आणि त्यांच्या कष्टाचा व मेहनतीचा पैसा सुरक्षित ठेवण्यासाठी हे नवीन नियम लागू करण्यात आले आहेत. लक्षात ठेवा, हे नवीन नियम खालील सर्व योजनांसाठी लागू राहतील. नंबर 1 NSC म्हणजेच राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र, नंबर 2 PPF, number 3 SCSS म्हणजे ज्येष्ठ नागरिक बचत योजना, नंबर 4 KVP किसान विकास पत्र, नंबर 5 RD post office आवर्ती ठेव योजना, नंबर 6 MIS post office मासिक उत्पन्न योजना, नंबर 7 TD post office मुदत ठेव योजना. या सर्व योजनांसाठी हे नियम लागू राहतील. आता तुमचे पोस्टाचे बंद बचत खाते पुन्हा कसे सुरू करायचे ते पाहू. तुमचे खाते गोठवले गेले तर तुम्हाला खाते पुन्हा सक्रिय करावे लागेल, ज्यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतील. खातेधारक कोणत्याही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन KYC कागदपत्रांसह mobile number, Aadhaar card, PAN card आणि पत्त्याचा पुरावा व तसेच गोठवलेल्या खात्याचे पासबुक किंवा प्रमाणपत्र सादर करू शकतो. त्यानंतर हे खाते पुन्हा सक्रिय करण्यात येते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.